दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी अनुकंपातून एकशे चोवीस जणांना नोकरीत घेतलं आहे. ही भरती पारदर्शक केल्यामुळे अनुकंपाधारकांनी सीईओ जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाटील यांचे आभार मानले. अनुकंपा भरती प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेनं मार्गदर्शक पाऊल टाकलं आहे. अकरा संवर्गामध्ये एकशे चोवीस पदांची यशस्वी समुपदेशनाद्वारे भरती केली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा परिषदेच्या नाविन्यपूर्ण पॅटर्नची चर्चा सर्वत्र होत आहे. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी अनुकंपा पदांची भरती अत्यंत पारदर्शक आणि न्याय पद्धतीनं समुपदेशनाच्या माध्यमातून यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यामुळं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही भरती प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे, सचिन साळुंखे, प्रदीप सगट, महेश केंद्रे, शिवाजी राठोड, सचिन मायनाळ, अरविंद सोनवणे, मोहित वाघमारे, संतोष शिंदे, तुषार इटकर, किरण जाधव, ऋषिकेश जाधव, इरण्णा भरडे, हनुमंत गायकवाड, कृष्णा आदटराव, रोहित शिंदे, गणेश वटवटे, आदम नाईक यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.